रमेश शिंदे यांच्या उपोषणाला पाठिंबा देत उमरा फाट्यावर शेतकऱ्यांचा रास्ता रोको. हिंगोली कयाधू नदीवरील प्रस्तावित खरबी भूमिगत बंधारा रद्द करण्याच्या मागणीसाठी सुरू असलेल्या आंदोलनाला शेतकऱ्यांनी आता अधिक तीव्र रूप दिले आहे. याच मागणीसाठी उपोषणाला बसलेले रमेश शिंदे पाटील यांना पाठिंबा देत हिंगोली जवळा पळशी रस्त्यावरील उमरा वाबळे फाट्यावर आज शेतकऱ्यांनी एक तास रास्ता रोको आंदोलन केले. शेतकऱ्यांनी आपल्या शेतीची अवजारे, ट्रॅक्टर, टिप्पर आणि गुरंढोरं रस्त्यावर आणून रास्ता रोको केला. यामुळे या मार्गावर वाहतुकीची कोंडी झाली होती. यावेळी संतप्त शेतकऱ्यांनी खरबी वळण बंधारा रद्द झालाच पाहिजे अशा जोरदार घोषणा दिल्या. हा बंधारा झाल्यास हिंगोली आणि सेनगाव तालुक्यातील शेती वाळवंटात बदलेल अशी भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. रमेश शिंदे यांचे उपोषण सुरू असतानाही शासनाने कोणतीही ठोस भूमिका न घेतल्याने शेतकऱ्यांनी रास्ता रोकोचा पवित्रा घेतला. या रास्ता रोको आंदोलनात तालुक्यातील मोठ्या संख्येने शेतकरी सहभागी झाले होते. शेतकऱ्यांनी प्रशासनाला इशारा दिला आहे की जोपर्यंत खरबी बंधारा रद्द करण्याची लेखी घोषणा होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील.
कारण ते जनतेचे एक सेवक आहेत आणि ते पुढे पुढे जाणारे नेते आहेत. त्याच्यामुळे त्यांनी त्यांचा प्रश्न आहे, हा खरं जर प्रश्न आपल्याला उठवायचा काम नव्हता, हा प्रश्न आमदार खासदारांनी उठवणं गरजेचं होतं. याचं कारण असं की त्यांना गरज आहे की हिंगोली जिल्ह्यामध्ये सिंचन क्षमता किती आहे आणि आज सिंचन क्षमता वाढवण्यासाठी काय करायला हवं हे आमदार खासदारांनी बघायला पाहिजे. हे सर्वसामान्याचं काम नाहीये. पण हे आमदार खासदार झोपी गेलेले आहेत, झोपेचं सोंग घ्यायला लागलेत. झोपी गेलेल्याला उठवता येतं पण झोपेचं सोंग घेणाऱ्याला उठवता येत नाही. म्हणून हा सर्वसामान्यांनी लढा हाती घेतलेला आहे आणि हे घेणं गरजेचं आहे. आपण बघितलं, जर सर्वसामान्यांना जर लढा हाती घेतला आणि एकजुटीने जर तो तडीस नेला तर कोणत्याही अशक्य गोष्टी शक्य होतात. हा वळण बंधारा सुद्धा आपल्याला रद्द करायचाच आहे आणि यासाठी आपले लोकनेते, आपले शेतकरी पुत्र डॉक्टर रमेशजी शिंदे हे गेल्या 5 दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची तब्येत खालावत चाललेली आहे, परंतु या प्रशासनाला आणखी जाग आलेली नाही आणि त्यामुळे जर कदाचित डॉक्टरच्या आरोग्याला, तब्येतीला जर काही झालं तर हे प्रशासन त्याला जबाबदार राहील. आणि त्यासाठी आज आपण या शासनाला जागेवर आणण्यासाठी, या सरकारला जाग आणण्यासाठी आज आपल्या उमरा फाटा या ठिकाणी आपण रस्ता रोको करत आहे.
माझं नाव दत्तराव शंकरराव जाधव. आम्ही सर्व शेतकरी कयाधू नदीवरील वळण बंधारा रद्द व्हावा या मागणीसाठी शेतकरी पुत्र रमेश शिंदे पाटील हे गेले 5 दिवसापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसलेले आहेत. त्यांनाच पाठिंबा म्हणून आम्ही जवळा पळशी रोडवर उमरा पाटी या ठिकाणी सर्व 10-20 गावातील शेतकरी मिळून या ठिकाणी रास्ता रोको केलेला आहे आणि ही आता ही पहिली सुरुवात आहे. यानंतर आमचं हे रास्ता रोको पूर्ण तालुक्यात असतील आणि याही पेक्षा तीव्र निषेध आणि तीव्र आंदोलन या ठिकाणी आम्ही छेडणार आहोत. आणि यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता ट्रॅक्टर आणि बैलगाड्या आता आलेल्या आहेत. यानंतर हे ट्रॅक्टर आणि आमच्या बैलगाड्या आणि आम्ही स्वतः कलेक्टर ऑफिसच्या समोर त्या ठिकाणी आंदोलनासाठी डॉक्टर साहेबांना पाठिंबा म्हणून बसणार आहोत.